धुळे शहरासह मोहाडीकरांच्या नजरा लागून असलेल्या छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याची शहरातून मोठ्या उत्साहात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आलेल्या या मिरवणुकीचा समारोप मोहाडी या ठिकाणी करण्यात आला. शिवरायांच्या या पुतळ्याचं जागोजागी धूमधडाक्यात स्वागत करण्यात आलं. डीजेच्या तालावर अनेक मावळ्यांनी जल्लोष केल्याचं दिसून आलं. पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले मावळे व वाहनावर शिवरायांचा आकर्षक पुतळा आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरले होते. तर 19 फेब्रुवारीला होत असलेल्या शिवजयंतीच्या दिवशी मोहाडीमध्ये हा अश्वारूढ पुतळा विराजमान होणार आहे. शिवस्मारक समितीच्या माध्यमातून 2 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून मोहाडीकरांचं स्वप्न उद्या शिवजयंतीच्या पावन मुहूर्तावर साकार होणार आहे. शिवस्मारक समिती आणि लोकसहभागातून हा पुतळा मोहाडीत विराजमान होतोय. या शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या मिरवणुकीमध्ये मोहाडीतील नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. यावेळी शिवस्मारक समितीचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक राजेश पवार, उपाध्यक्ष विठ्ठल गावडे, कार्याध्यक्ष प्रवीण पवार, सचिव योगेश पाटील, बंटी खोपडे, संदीप पवार यांच्यासह शेकडो शिवप्रेमी नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणजेच पिंपळनेर शहर. या शहराला दररोज लाखोंची आर्थिक उलाढाल होत असते आणि नगरपालिकेला नागरिकांकडून लाखोंचा महसूल मिळत असतो. परंतु शहरातील नागरिकांना न मिळणाऱ्या मूलभूत सुविधा आणि पिंपळनेर शहरातील नागरिकांना होणाऱ्या समस्यांच्या त्रासाबद्दल दुर्लक्ष करणारे नगर परिषदेचं प्रशासन आणि अधिकारी यांच्या विरोधात संपूर्ण पिंपळनेर शहरातील नागरिकांचा संताप व्यक्त होतोय आणि उद्रेक होण्याची परिस्थिती निर्माण होतीये.
याचाच एक भाग म्हणून शहरातील मुख्य रस्त्यावर बऱ्याच दिवसांपासून दुर्गंधीयुक्त सांडपाणी वाहताना दिसतंय. शहरातील ठिकठिकाणी चौकात घाणीचं साम्राज्य पसरलंय. दुर्गंधी सुटल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत. पथदिवे देखील बंद आहे. याचाच एक भाग म्हणून संतप्त नागरिकांनी आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी मिळून पिंपळनेर नगर परिषदेच्या कार्यालयाला कुलूप लावून कार्यालय कुलूप बंद करत निषेध केलाय. नगर परिषद प्रशासनानं नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी तात्काळ उपाययोजना करून निर्णय घ्यावा, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचं जनआंदोलन केलं जाईल, असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. यावेळी पिंपळनेर शहरातील व्यापारी आणि नागरिक तसेच भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, पिंपळनेर. महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने मंगळवारपासून राज्यभर बेमुदत संप सुरू करण्यात आले. धुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात क्युमाइन क्लब समोर आरोग्य मित्रांनी धरणे आंदोलन करत आपल्या मागण्यांसाठी एल्गार पुकारलाय. राज्यात 2012 पासून कार्यरत असलेल्या आरोग्य मित्रांना केवळ 11,465 रुपये वेतन मिळते. मात्र त्यांना किमान 26,000 रुपये वेतन, महागाई भत्ता, पेट्रोल भत्ता, कायदेशीर रजा आणि दरवर्षी 10% वेतनवाढ यांसारख्या मागण्यांसाठी हे उपोषण करण्यात येते. या संदर्भात 23 ऑगस्ट 2024ला मुंबईत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली. त्यावेळी फेब्रुवारी महिन्यात राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी 10 दिवसात निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र 17 फेब्रुवारीपर्यंत कोणताही निर्णय न झाल्यानं 18 फेब्रुवारीपासून आरोग्य मित्रांनी बेमुदत संप पुकारलाय. धुळे जिल्ह्यातील आरोग्य मित्रांनी संपाला मोठा पाठिंबा दिला असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी करत सरकारच्या धोरणांविरोधात यावेळी आवाज उठवण्यात आलाय.
आरोग्यमित्र अरुण जगन ढिवरे.
धुळे जिल्हा. आयुष्यमान भारत योजना ही केंद्र सरकारची योजना असून व तिला संलग्न अशी महाराष्ट्र सरकारची योजना महात्मा फुले जन आरोग्य योजना, या योजनेचे आम्ही सर्व आरोग्य मित्र आजपासून संपावर बसत आहे. या संपात आमची जी प्रमुख मागणी आहे, जो किमान वेतन कायदा आहे, या कायद्यानुसार आम्हा आरोग्य मित्रांना पगार देण्यात यावी आणि या मागणीसाठी गेल्या आम्ही 4 वर्षापासून शासनाकडे, आमच्या कंपनीकडे अर्ज विनंत्या करत आहे, परंतु आमची कुठलीच प्रकारची दखल घेण्यात आली नाही आहे. त्यामुळे आम्ही सीटू संलग्न संघटनेअंतर्गत, महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटनेअंतर्गत आम्ही हा संप पुकारलेला आहे. आणि या संपात आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे की आम्हाला कंपनीने किमान वेतनानुसार कायद्यानुसार आम्हाला पगार देण्यात यावी, जेणेकरून या महागाईच्या काळात जीवन जगण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी आमच्या ज्या जे जीवनमान उंचवण्यासाठी ज्या गरजा असतात ते आमच्या पूर्ण होत नाही आहे. म्हणून आमची प्रमुख मागणी फक्त आमची पगारवाढ आहे. आणि हा जो संप आहे हा आमचा पूर्ण महाराष्ट्रभर आमचा संप आम्ही पुकारलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील आरोग्यमित्र या संपात सहभागी झालेले आहेत. आणि आपल्या या माध्यमातून आम्ही एवढंच सांगू शकतो शासनाला की आम्ही गेल्या 2012 पासून काम करत आहे. हे काम करत असताना आज आमचे जे आरोग्य मित्र आहेत काहींचे वय 40च्या पुढे चालले गेलेले आहे, भविष्यात त्यांना कुठेच नोकऱ्या नाही आहे. त्यामुळे आम्ही जो इथे एवढा जो टाइम पिरियड दिलेला आहे, जो आम्ही इथे संघर्ष केलेला आहे, ते आमची कुठे शासनाकडून कुठे दखल घेण्यात यावी, हीच आमची आपल्या माध्यमातून एक विनंती असेल. धन्यवाद.
आज धुळे शहरातल्या आणि जिल्ह्यातले सगळ्या आरोग्य मित्रांचा या ठिकाणी पगारवाढी संदर्भातला या ठिकाणी बेमुदत उपोषण आहे पूर्ण महाराष्ट्रभर.
निवेदन का?
त्या ठिकाणी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या सर्व आरोग्य मित्र आणि कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मी जाहीर पाठिंबा देतो आणि यांच्या मागणीसाठी जे काही आम्हाला करता येईल महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही ते 100%.
कोरोनासारख्या संकटामध्ये जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या आरोग्य मित्रांच्या मागण्यांकडे सरकारनं दुर्लक्ष केलंय. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा संप सुरूच राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. यामुळे आता राज्य सरकार या आंदोलनावर काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त वंदे मातरम प्रतिष्ठान देवपूर आणि शिक्षण विभाग जिल्हा परिषद धुळे यांच्या संयुक्त विद्यमानं सुप्रसिद्ध प्रबोधनकार डॉक्टर वसंत हंकारे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
सुप्रसिद्ध प्रबोधनकार डॉक्टर वसंत हंकारे यांनी छत्रपती शिवरायांच्या संघर्षमय जीवनाविषयी उपस्थित मान्यवरांना सखोल अशी माहिती देत छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालण्याचं आवाहन केलंय. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, DR Porse यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्याख्यान नाही, कारण शेकडो वर्षापासून व्याख्यान होत आली. विचारवंतांचे विचार व्याख्यानाच्या माध्यमातून आमच्या कानापर्यंत पोहोचले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत, आमच्या काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही. आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली माझ्या लेकरांनो. प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, पण बोटावर मोजण्या इतपतच माणसं या राष्ट्रामध्ये जिवंत राहिली. कारण आजही 4 वर्षाच्या लेकीवर या मातीमध्ये अत्याचार होतो. आजही माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे केले जातात. हे पोरग 17-18 वर्षाचं काय होतं आणि हातामध्ये दारूचा ग्लास घेतं का? कशासाठी? कारण आमच्यामधला माणूस कुठे तर हरवत चाललेला आहे. हे पोरानो, ही माती तुम्ही विसरला, आमचे महामानव महापुरुष तुम्ही विसरला. अरे हे ही माती माझ्या बुद्धांची, ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजांची, ही माती माझ्या संभाजी राजांची. अरे माझ्या लेकरांनो, कोण राजा अगोदर काळजामध्ये पेरून घ्यायचं रे. हे कोण छत्रपती शिवाजी राजा? अरे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला. हे पोरा, आज राजा काळजामध्ये घेऊन जायचा आहे रे. हे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिला, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. हे म्हणून स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलू. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला भारत माता की, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज की, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला आजच्या समोर निमूटपणे झुकणाऱ्या, नमणाऱ्या, बेलगाम सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारे, सरंजामशाही कुलवंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारे, कल्याणच्या मुल्ला अहमद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या या दुरुस्तानी लेखणारे, 17व्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारे, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रतीक आणि प्रतीक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्री, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे माँसाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न वाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदो ऐसे, भले तर देऊ कासेची लंगोटी, नाताळाचे माते हाणू काठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. आता
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. जनतेच्या संरक्षणासह विविध प्रकारच्या जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या पोलीस बांधवांच्या समस्या सोडवा, अशा प्रकारच्या मागणीचं निवेदन संविधान संरक्षण समितीच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना देण्यात आलंय. यावेळी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना देखील निवेदन पाठवण्यात आलं. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचं वेतन, भत्ते, कामाचे तास, पोलिसांचं आरोग्य, विविध प्रकारची रिक्त पदं, महाराष्ट्रातील SRPचे 17 ऐवजी 36 ग्रुप करण्यात यावे, यांसह विविध प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी संविधान संरक्षण समितीच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदन देण्यात आले.
पोलीस म्हटलं की निव्वळ अवैध धंद्यातून हप्ते खाणारा कर्मचारी किंवा अधिकारी अशी प्रतिमा जनतेमध्ये झालेली आहे. परंतु खऱ्या अर्थाने पोलिसांचा जर जवळून अभ्यास केला तर 90% पोलीस हे प्रामाणिक, भ्रष्टाचार विरहित आहेत. 10% लोकांमुळे खात्याला बदनामी आहे. ह्या कर्मचाऱ्यां आपलं सत्तेमधील प्रत्येक जेवढे पदाधिकारी आहेत ते आपल्याकडे गृह खाता असावं म्हणून हे खेचाखेची करतात, आग्रह करतात, रुसवाफुगवी करतात. कारण पोलीस खातं हे सत्ताधारींच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं खातं आहे. परंतु पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या एवढ्या समस्या आहेत, यांच्याकरता वेळ देण्यास त्यांना नाही, टाईमच नाही त्यांना. आजच्या स्थितीमध्ये पोलिसांचे वेतन, भत्ते, निवासस्थान, कल्याणकारी योजना आणि आरक्षण, मुलांना 10% आरक्षण, अशा एवढ्या समस्या आहेत की त्या मांडण्यासाठी त्यांना कुठलंही राजकीय मंच, विकास महामंडळ अथवा संस्था, संघटना नसल्याने, त्यांचा प्रतिनिधी संसदमध्ये, विधानसभेत नसल्याने त्यांच्या समस्या मांडण्यासाठी कोणीच नसतं. कर्मचाऱ्याचा पगार आजच्या 21,700 रुपये, एकूण पगार 32,000 रुपये कर्मचाऱ्याला मिळत असतो. भ्रष्टाचाराचं मूळ कारण जर असेल तर मिळणारे वेतन हे अल्प असणं, त्यामुळेच अल्प वेतन मिळत असलं तरच तो अधिकारी कर्मचारी भ्रष्ट मार्गाकडे जात असतो. म्हणून यांना जे इतर महसुली कर्मचारी, तलाठ्याचं वेतन 38,700, एकूण 56,000 रुपये पगार तलाठीला स्टार्टला येतो आणि शिपायाला 32,000 पगार मिळतो. एवढी मोठी तफावत आहे. शैक्षणिक पात्रता ही तलाठ्याची आणि कर्मचाऱ्याची 12वी पास सारखीच असून मात्र त्यांचा प्रतिनिधी आहे, त्यांची संघटना आहे, म्हणून त्यांचं वेतन श्रेणी अलग असते. म्हणून संख्याबळ, पोलिसांचे कामाचे तास त्यांना आज जर पाहिलं तर ब्रिटिश काळापासून तर आजपर्यंत 1000 जनतेच्या मागे एक कर्मचारी अशी संख्या आहे. धुळे शहरा जिल्ह्याची लोकसंख्या 18.5 लाख लोकसंख्या असून आता 1700 कर्मचाऱ्यांवर संपूर्ण दारमदारी म्हणजे, आणि त्यानंतर कायदा सुव्यवस्था, इतर समस्या, त्यामुळे सतत यांच्यावर कामाचा ताप असतो, व्याप असतो. अनेक व्याधी लागतात. कायमस्वरूपी यांचा विमा नाही. मृत्यू झाल्यानंतर त्यांचं अनुकंप लवकर भरलं जात नाही. कर्मचाऱ्यांच्या मुलांना 10% आरक्षण द्या होतं, ते पूर्ववत करावं. यांना 100% निवासस्थानं असावेत. विमा 1 कोटी रुपयाचा आजीवन विमा काढावा. निवृत्तधारकांना कॅशलेस योजना ही लाईफ टाईम करावी आणि कल्याणकारी योजनेमध्ये अत्यंत भ्रष्टाचार चालू आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या हितासाठी कल्याणकारी योजना राबवल्या जात नाहीत. ती कल्याणकारी योजनेतला भ्रष्ट मार्ग बंद करून कर्मचाऱ्यांसाठी हिताच्या योजना राबवाव्यात. या संदर्भात अनेक विषयांवर आमचं आज पुरोगामी विचार मंच, कॉम्रेड आपला
यावेळी संविधान संरक्षण समितीचे हरिश्चंद्र रोंडे, कॉम्रेड पोपटराव चौधरी, GD Jadhav, Punju Ahire, Kishore Shejwal, Harshabodh More, Ashok Shirsat, Deepkumar Salve, Chhotulal More, Shrikrishna Bedse यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.